मोरांबा या मालिकेच्या 4 मार्चच्या भागामध्ये आता आरती खूप चिडलेली असते आणि तू काय केलंस आत्ता अभि, मी पाहिलं तू ना अक्षय भाऊजींना दार उघडायला लावलंस ना, मला हे तुझं वागणं अजिबात नाही आवडलं, तू दिवसेंदिवस बदलत चाललेला आहेस, मी स्वतःच्या डोळ्याने बघितलं अक्षय भाऊजींना दार उघडायला लावून तू कारमध्ये बसलास. अभि म्हणतो हे बघ आरती, मी काही नाही केलेलं आहे, गोष्टी अशा घडत चालल्यात. आरती म्हणते गोष्टी घडतायत, किती खोटं बोलशील रे, म्हणजे तू अक्षय भाऊजींना रमाला सोडायला सांगितलंस, अरे इतका खालच्या पातळीला तू कसा उतरलास, म्हणजे मी ज्या अभिवरती प्रेम केलं होतं तो हा अभि राहिलेलाच नाहीये, मला आता सगळं समजलंय अभि, या सगळ्यामुळे मला ना इतका पश्चाताप होतोय आणि तुझ्या वागण्यामुळे मला इतका त्रास होतोय की मी ना एका पॉइंटला अशा निर्णयाला येऊन पोहोचेन की आता मला माझ्या बाळाला या घरात जन्मच द्यायचा नाही आहे, माझ्या बाळाला या घरात जन्म न देता मी इथून बाहेर पडेन आणि मग माझ्या बाळाला माझ्या माहेरी घेऊन जाईन, कारण या अशा वातावरणामध्ये माझ्या बाळाला मला वाढूच द्यायचं नाही आहे, असं म्हणत आरती आता अभिला सोडून जाण्याची गोष्ट करत असते. तोपर्यंत आता मात्र इकडे भूषण आणि आनंद हे दोघंजण रमाच्या रूमवरती आलेले असतात आणि आता जेवणाच्या पंक्ती बसतात. त्यावेळेला आनंद म्हणत असतो, वा वा रमा काय जेवण बनवलंस. रमा म्हणते 2 मिनिटं थांबा, एक खास पदार्थ अजून वाढायचा राहिलाय, हा पदार्थ खा आणि त्याची टेस्ट कशी आहे सांगा. असं म्हणत रमा आता तिने बनवलेला मुरांबा सगळ्यांना वाढते आणि मुरांब्याची चव चाखताच इकडे आता भूषण आणि आनंद यांना तर खूप मोठा धक्का बसतो, म्हणजे मुरांबा इतका टेस्टी असू शकतो हे आत्तापर्यंत आम्हाला कधी माहितीच नव्हतं, इतका छान मुरंबा असं म्हणत आता मात्र दोघंजण खुश होऊन तो मुरांबा खायला लागतात. त्याच वेळेला अक्षय सुद्धा तो मुरांबा टेस्ट करतो आणि तो विचार करतो इतकी चांगली चव मार्केटमध्ये अवेलेबलच नाहीये, या चवीला मार्केटमध्ये खूप हे मिळेल, म्हणजे ही चव मार्केटमध्ये अजूनही अवेलेबल नसल्यामुळे कदाचित रमाचा मुरंबा हेच माझ्या बिझनेसचं नेक्स्ट प्रॉडक्ट असू शकतं, असा विचार आता अक्षयच्या मनामध्ये येतो. अक्षय हा विचार करत असतो तोपर्यंत इकडे मात्र रेवा आता बंटायन महा बंटायन स्वाहा असं आता भूषणने सांगितलेले कुठचे तरी थातुरमातुर मंत्र बोलत असते आणि विचार करत असते नाही नाही आजच्या दिवसाला मी घरात बनवलेलं काहीच खाणार नाही, मी फक्त आणि फक्त बाहेरचंच खाणार आणि हा मंत्र म्हणणार, असं म्हणत खात एकीकडे एकीकडे मंत्र म्हणत ती झोपी जाते, कधी तिला कळतच नाही. तोपर्यंत अक्षय आणि रमा आपल्या गप्पा मारत असतात, भूतकाळाच्या सगळ्या आठवणी जाग्या करत असतात. त्याच वेळेला अक्षय म्हणतो किती आपल्या गोष्टी बदलल्या ना, म्हणजे खरंच माझं आयुष्य एका वेगळ्याच वळणावरती येऊन थांबलंय. रमा म्हणते हो ना, माझं पण आयुष्य म्हणजे याआधी आपण दोघं किती वेगळं आयुष्य जगत होतो, मग दोघं जण आपल्या भूतकाळात जातात. अक्षय म्हणतो, माझा सख्खा भाऊ म्हणजे माझा सख्खा चुलत भाऊ, माझा सख्खा मित्र हा माझ्यापासून दुरावला. मला तर विश्वासच बसत नाहीये की तो माझ्याशी असं वागू शकतो. या सगळ्यामध्ये मी न कुणावरती विश्वास ठेवू, कुणावरती नको ठेवू या गोष्टीचा मला प्रश्नच पडलाय. रमा म्हणते, माझ्या पण बाबतीत सेम असंच घडलंय. म्हणजे आता रेवा माझी मैत्रीण, पण ती माझ्याशी कसं वागली? मग रेवाच्या सोबतच्या सगळ्या जुन्या आठवणी रमाला आठवतात. एकाच सायकलवरून दोघी फिरायच्या, रेवाची स्कूटी, रमाची सायकल, तरीसुद्धा दोघीजणी एन्जॉय करायच्या. तेच अक्षयला आठवतं की तो आणि अभि एखादी मॅच बघताना बाकी सगळं हरपून भाऊ भाऊ किती धमाल करायचे. त्यांना किती कोणी समजवलं तरीसुद्धा ऐकायचे नाहीत, भावासाठी काय वाटेल ते असं म्हणत एकमेकांच्या सोबत असायचे. रमाला एक किस्सा आठवतो की रेवा रडत रडत एकदा घरी आली होती आणि ती सांगत होती, त्या दुसऱ्या मैत्रिणी आहेत ना, त्या मला काय काय बोलतात की तू त्या लोअर क्लास रमासोबत राहतेस, तुला कोणता क्लास नाही, त्यामुळे त्यांनी मला नाटकात पण घेतलं नाही, मला नाटकातून काढून टाकलं. यावरती रमा सांगते, हे बघे, मग तुला सांगायची गरज काय की तू माझी मैत्रीण आहेस, तू नको ना सांगूस मैत्रीण आहेस म्हणून, आपण सगळ्यांच्या समोर नाही भेटायचं. त्यावरती रेवा म्हणते, असं कसं, तू माझी मैत्रीण आहेस आणि मी हे जगाला ओरडून सांगणार, मग कुणी माझ्याशी मैत्री करो किंवा न करो, असं म्हणत रेवा आता रमाला सांगत असते. रमा म्हणते, कोण कोण मैत्रिणी आहेत ग तुला बोलल्या त्या, त्यांची नावं तरी सांग, मग मी बघते त्यांना काय करायचं ते. असं म्हणत इकडे आता रमाला रेवासोबतच्या आठवणी आठवत असताना अक्षय आणि अभि यांच्यासोबत घालवलेले आनंदाचे क्षणसुद्धा अक्षयला आठवत असतात. कशा पद्धतीने मल्हारवारी मोतियाने द्यावी भरून हे गाणं एकत्र ऐकत असताना दोघांच्या झालेल्या गोड आता गोड त्यांच्या दोघांमधली भांडणं हे सगळं त्याला आठवतं. आणि त्याच वेळेला सीमाने कसं ओरडलं तरी पण दोघंजणं किती हट्टाने हे सगळं ऐकत होते, या सगळ्या घटना आठवतात. त्याच वेळेला रमाला आठवतं की रेवासाठी ती मैत्रिणींसोबत भांडायला गेलेली, का माझ्या रेवूला त्रास देताय, म्हणजे ती इतकी साधी सरळ आहे आणि तुम्ही तिला का त्रास देताय. यावरती दुसऱ्या मैत्रिणींनी त्याच वेळेला रमाचे डोळे उघडलेले असतात की तुला माहीत नाहीये रेवासाठी ज्या इतका पुळका करतेस ना, ती तुझ्याजवळ काय माहिती आहे का आणि आमच्याजवळ का नाही, कारण आम्ही तिला बरोबरीची ट्रीटमेंट देतो आणि तू तिला स्पेशल ट्रीटमेंट देतेस. ती श्रीमंत आहे, तू गरीब आहेस, ती स्वतःला स्मार्ट समजते, तू साधी आहेस, म्हणून तिच्या पुढे मागे तू करतेस ना, म्हणून तिला अशी मैत्री हवी आहे. आम्ही तिच्या पुढे मागे करत नाही ना, तिला तशी मैत्री नको आहे. त्यामुळे एक लक्षात घे, एक दिवस जर हे उलटं झालं ना की तुझ्याकडे पैसा, प्रसिद्धी, ऐश्वर आलं आणि तिने गमवलं तर ती तुझ्या पुढे मागे करेल का? यावरती रमा म्हणते, माझ्या पुढे मागे कुणी करायची गरज नाही आहे. यावरती मैत्रिणी रमाला सल्ला देतात, तू एक काम करून बघ, तू एक दिवस फक्त तिच्यापेक्षा चांगले कपडे घाल, तिच्यापेक्षा चांगली दिस आणि मग तिची रिॲक्शन बघ. रमा म्हणते, मला तुमचं काही ऐकायचं नाहीये, पण माझ्या रेवूला त्रास दिला तर मात्र माझ्यासारखं वाईट मीच, माझ्या रेवूला त्रास नाही द्यायचा. असं मैत्रिणींना धमकी देऊन रमा तिकडून निघून जाते. रेवा तिला भेटते. रेवा म्हणते, काय ग, काय केलंस तू हे? यावरती रमा सांगते, काही नाही, तुला जो कोणी त्रास देईल ना त्याला मी असाच धडा शिकवीन. एक लक्षात घे, तुला जर यापुढे कोणी त्रास दिला तर मला सांगायचं, मी त्याला असाच धडा शिकवीन. आणि अशा मैत्रिणीची तुला काही गरज नाही आहे, त्यांच्या पुढे मागे तू करत जाऊ नकोस, त्यांची तेवढी लायकीच नाही आहे. असं म्हणत रमाने त्या त्या वेळेला रेवाला प्रोटेक्ट केलेलं असतं, हे सगळं तिला आठवत असतं. पण रेवा मात्र उलटी फिरलेली असते आणि मैत्रिणींचंच म्हणणं खरं झालेलं असतं की एक दिवस जेव्हा उलटं सगळं घडतं, म्हणजे रमाकडे पैसा, प्रसिद्धी, ऐश्वर आलेला आहे, त्यावेळेला रेवाने तिची साथ सोडलेली आहे, उलट तिला त्रास दिलेला आहे. हे सगळं आता रमाला समजतं आणि मैत्रिणी त्यावेळेला खरं बोलत होत्या हे सुद्धा तिला समजतं. त्यानंतर मात्र आता अक्षय आणि रमा दोघंजणं बोलत असतात. अक्षय सांगत असतो, या सगळ्यामध्ये आपल्याला आता खूप मोठा निर्णय घ्यावा लागणार आहे, कारण आता आपण आपला बिझनेस लॉन्च करायचा आहे. रमा म्हणते, हो पण ते 2 लाख रुपये येऊ दे, ते 2 लाख आल्यावरती आपण आपला बिझनेस चालू करू ना. अक्षय म्हणतो, नाही, आता आपला नेक्स्ट बिझनेस असणार आहे तो म्हणजे मोरांब्याचा. तुझ्यासारखी टेस्ट मार्केटमध्ये कुठेच नाही आहे आणि ती टेस्ट आणण्याचा आपण प्रयत्न करायचा. एक गोष्ट लक्षात ठेव, ही टेस्ट मार्केटमध्ये यायलाच पाहिजे. तोपर्यंत इकडे आता रेवाची आई तिला सांगत असते, हे बघ, तुला मुकादम होणं महत्त्वाचं आहे. यावरती रेवा म्हणते, मुकादम होण्यासाठी फक्त अक्षयचेच लग्न करायला पाहिजे असं कोणी सांगितलंय? अभि आहे ना. यावरती आई आता हादरते, इतकी आपली हलकट मुलगी असू शकते असा आईला पण विश्वास बसत नाही आणि ती म्हणते, म्हणजे? यावरती रेवा म्हणते, मुकादम करण्यासाठी अभिजित आहे, त्याचा मी वापर करणार. आता अक्षयचा संसार मोडून झाला, आता अभिचा संसार मोडणाऱ्या या रेवाला आत्तासुद्धा आई आजी आणि शशिकांत आपलंसं करणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.